नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला बांधकाम कामगार भांडी जो सेट मिळतो शासनाकडून त्याच्याबद्दल थोडीशी जाणीवपूर्वक माहिती देणार आहे, जेणेकरून तुमची व तुमच्या आजूबाजूच्या बांधकाम कामगारांची फसवणूक होऊ नये. आजकाल काय चाललं आहे, जे आपण भांडी फॉर्म भरतोय त्यात आपण ज्या ज्याच्याकडे फॉर्म भरतोय तो माणूस खूप पैसे आकारतोय आपल्याकडून. ते पैसे विनाकारण घेत आहेत. त्यांची फॉर्म फी एक ठीक आहे, पण काही लोकांकडून दोन ते तीन हजार रुपये एवढी रक्कम भांड्याकरिता वापरली जात आहे फॉर्म भरण्याकरिता. तर त्या भांड्याचा फॉर्म भरण्यासाठी एकही रुपया लागत नाही, शासनाकडून ते मोफत दिलेलं आहे. जे तुम्ही तुम काही बांधकाम कामगारांना माहीत नसल्यामुळे त्यांना ते त्यांच्याकडून चार्जेस आकारले जात आहेत. तर तुम्ही माझ्या ब्रॉडकास्ट चॅनलमध्ये किंवा कमेंट्समध्ये मी ती भांड्याची लिंक टाकून देईल, जेणेकरून तुम्ही तुमचा भांड्याचा स्लॉट तुम्ही बुक करू शकता. इथे तुम्ही हाऊसहोल्ड आयटम किट डिस्ट्रीब्युशन म्हणून बघू इच्छिता की तिथे अपॉइंटमेंट बुक करण्याकरिता ही वेबसाईट तयार केलेली आहे बांधकाम कामगार मंडळाने. तर इथं गृह उपयोगी वस्तू संच मागणी अर्ज हे तुम्ही बघू शकता. नवीन अपॉइंटमेंट तुम्हाला यापूर्वी जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल प्रत्येक जिल्ह्याकरिता, तर नवीन अपॉइंटमेंट घेण्याकरिता तुमचा नोंदणी जो क्रमांक आहे बांधकाम कामगाराकडून जो दिलेला बा नोंदणीकृत बांधकाम कामगार म्हणून जो तुम्हाला कार्ड भेटला आहे त्याचा नंबर इथं टाकायचा आहे, जो की एम एच किंवा काही अदर लेटर्सने स्टार्ट होतो. तर हा ओ टी नंबर इथं टाकल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी म्हणून क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी जाणार आहे, जो की तुम्ही बांधकाम कामगारचा फॉर्म जेव्हा सबमिट केलता त्या फॉर्मला दिलेला जो नंबर आहे त्या फॉर्मला दिलेल्या नंबरवर हा ओ टी पी जाणार आहे. त्या ओ टी पी नंतर तुम्हाला काय करायचंय, ओ टी पी नंतर त्याच्या खाली इथं एक विंडो येईल की तुम्हाला तारीख निवडायची आहे, जेणेकरून तुम्ही त्या तारखेला तिथे तुम्ही स्थळी जाऊ शकता जिथं त्यांचं डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे भांड्याचं. तर भांडे ज्या दिवशी तुम्ही तो स्लॉट बुक करणार आहे त्याच्यानंतर त्याची प्रिंट घ्यायला विसरायचं नाहीये. ज्या दिवशी ती तारीख येईल त्या दिवशी तुमचा फॉर्म घेऊन त्या बांधकाम कामगार तुमचा फॉर्म म्हणजे कोणता फॉर्म, त्या फॉर्मची प्रिंट काढायची आहे. तुमचं रजि इथे फॉर्म तुमचा सबमिट झाल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे झेरॉक्स, आणि ती झेरॉक्स घेऊन तुम्हाला बांधकाम कामगारचं जिथं डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे तिथे घेऊन ती फॉर्म जायचा आहे. आणि तिथं गेल्यानंतर एकही रुपया न देता त्यांच्याकडे फिंगरप्रिंट किंवा तुमची जी पडताळणी असेल ती पूर्ण करून तुम्ही तुमचा भांडी सेट ताब्यात घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन तुम्ही केलं तर तुम्ही इथेच यायचं आहे आणि तुम्हाला जर प्रिंट कुठून काढायची हे माहीत नसेल तर यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करा. इथे ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा कामगार I D जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. ते आपोआप फिल होईल, मंथ, डेट आणि इयर. मग तुमचं अपॉइंटमेंट बुक करा, या ठिकाणी तुमची प्रिंट निघेल. अशा पद्धतीने तुम्ही गृह उपयोगी वस्तू संच मागणी अर्ज यासाठी तुम्ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे तुम्ही अर्ज करू शकता. ही झाली बेसिक माहिती. तर तुमच्याद्वारे जर तुम्हाला जमत नसेल तर नेट कॅफेवाले जे असतात किंवा जिथे फॉर्म भरून देतो आपण तिथे असतात, तर तिथे तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. तर फॉर्म फी इथे बांधकाम कामगार मंडळाची एकही रुपया आकारली जात नाही. ही सर्वांनी बांधकाम कामगारांनी माहिती घ्यावी. धन्यवाद. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीसाठी आणि नवीन योजनांसाठी.